आता त्याला दात आलेले आहेत, तो लिटरली चावू शकतो. आता मी त्याला मऊ डाळ भात पण देते. तर निघाला पोरगा. हे कोण आहे, कोण आहे ती, कोण आहे? सेम ह्याच खुर्चीमध्ये अरू बसला होता, पण ओट्यावर. आई आहे बघ कोण आला.
ओ हा कोण आहे?
किती भारी ना. कोण आहे? ओळखीची आहे काय? ओळखलंस? तुमचे भरपूर प्रश्न असतात की मी अरूला काय देते. थोड्याशा पाण्यामध्ये आता सपोज मला भरडी बनवायची आहे तर मी आता हीच बनवते की कधीपासून मी अरूला वरचं अन्न द्यायला लागले. फॉर्म्युला मिल्क त्याला हार्डली. तू कुठे आहेस ह्याच्यात? ह्याच्यात तू कुठे आहेस? दिसतच नाही. ओ ये ये ये, अरे वा वा वा. shree swami samarth. आपला अल्बम आलेला आहे बेबी शॉवरचा, त्याच्या आधी मॅटर्निटी फोटोशूटचा आणि बारशाचा, असे तीन ह्याचा मिळून आपण एक अल्बम केलेला आहे.
बस.
आणि तो आणलेला आहे आमच्या मित्राने, जो की आपला फोटोग्राफर पण आहे, मितेश पाटील. त्याचा इंस्टाग्राम I D काय आहे मितेश तुझा?
Perfect pixel photography.
Perfect pixel photography म्हणून स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय, डिस्क्रिप्शन पण तुम्ही चेक करू शकता लिंकसाठी. अरू अरूच्या इकडे मम्मम चालू आहे, चिकू भरवता येत आहे त्याला. ये बघ बाबू, इकडे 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 इथे ये, आपण बसून बघूया. ये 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 ये, अरे वा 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 वा. इथे बस, इथे बस. हे मामा मामा नको, तो लिपलाय, तो तुला मार्क होईल, तुला ऑफिसला जायचंय.
का ये इकडे इकडे.
ते काढायचं का?
हा, हे इकडे इकडे.
ओ अरे वा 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 वा. पिलू हे बघ कोण आहे, मम्मा डॅडा आणि आरू. वा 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 वा, मस्त वाटतंय ना, छान वाटतंय.
हम्म, छान वाटतं.
तर इवलं पाऊल म्हणून हे मीच लिहायला सांगितलं होतं, इवलं पाऊल.
हे काय येते?
हे लाईट पडते, लाईट दिसते समोर. तर हे आमचा बारशाचा फोटो आहे अरूच्या. इकडे हे ह्याचा मॅटर्निटी शूटचा, हा बेबी शॉवरचा आणि हा बारशाचा, असं मिळून असणार आहे. तर चला मस्त झालं रे, छान वाटते फ्रंट कवर वगैरे.
उठा उठा, उभा राहा.
थोडं असं बरोबर कर.
ए छान रे. हे बघ पिलू, मम्मा मम्मा मम्मा. हा बघ किती खुश झाला अरे, बघ किती खुश झाला
हो.
सोनू. हे बघ मम्मा, ये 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 ये.
भारी वाटते. आरो.
वाव, कसं भारी वाटतंय ना. ए बघ पिलू,
तो
खुश झाला तो.
<laughs>
मार मम्मीला.
हे बघ सोनू, तू कुठे आहेस ह्याच्यात? ह्याच्यात तू कुठे आहेस? दिसतच नाही. तेव्हा आम्हाला वाटलं पोरगीच आहे म्हणून आम्ही फो हे घेतला, फ्रॉक घेतला, तर निघाला पोरगा. मस्त वाटतं ना असं मोठ्या ह्याच्यावर बघायला अजून छान वाटतंय असं.
थोडा असा घ्या ना. हा असा म्हणजे लाईट नाही.
अच्छा, हे बघा ताई, अशी रांगोळी काढली होती आणि असं सजवलं होतं.
पडशी.
ही कोण आहे? ही कोण आहे? माय माय कोण आहे? ओळखीची आहे काय? ओळखलंस? ओळखलंस? ऐ होय, पाय लावते लगेच. थांब जरासा. ही परडी तुझ्या आशेने बनवली होती जाम कष्ट करून, तर काय किती वेळ गेलेला त्याच्यातच. हे बघ कृष्णा कान्हा, म्हणजे कान्हा म्हणजे सोनं. ताई ही परडी मी बनवली होती हो घरी, आपण बदलूया.
भारी वाटते.
हे बघ माऊ, सगळ्या माऊ. हे बघ, हे बघ मिनू माऊ, ऋषू माऊ, गुड्डू माऊ, मितू माऊ, स्वरा दीदी, अनु दीदी, मम्मा आणि बाप्पा कुठे आहे? बाप्पा. हे बघ काकी इकडे, हे बघ मामी, हा मावशी. वा वा छान. <laughs> खुश आहे, खुश आहे. तू कुठे आहेस ह्याच्यात? तू दिसतच नाहीस रे. हे ही बघ आजी, बघ ही बघ आजी एक, ही बघ आजी इकडे. काय थांब सोना, त्याला मज्जाच वाटते.
मस्त वाटते.
हे कोण आहे? कोण आहे ती? कोण आहे ती? कोण आहे अरू? ती कोण आहे? कोण आहे ती? आ I I I I I I थांब थांब
आत्ताच उजव्या
थांब रे बाबू, थांब थांब. हे मंदिर पण मी बनवलेले आहे. विठ्ठलाची मूर्ती होती आणि रुक्मिणीची. आपण पेढा बर्फी करतो ना, त्याच्याऐवजी विठ्ठल रुक्मिणीचे हे केलेले.
हा हा हा. जा जा. हे तुम्हीच केलेलं?
आम्हीच बनवलेला.
भारी.
किती वेळ गेला त्याच्यात.
पण ते कसलं केलं?
पुठ्ठा,
पकड त्याला मी.
पुठ्ठ्याचं.
हा पुठ्ठ्याचं बनवलेलं.
म्हणजे.
हे गेम्स पण खेळले होते, मज्जा आलेली. सानिका पण होती. सानिका कुठे आहे मग गेम्स मध्ये? हा ती बघ. हे बघ आजी बाबा, हे बघ आजी बाबा, काका काकी, दादू, डॅडा, है ना. हे बघ इकडे पण आजी बाबा आहे. हे बघ इकडे, हे बघ आजी बाबा इकडे, हे बघ, हे बघ या सगळ्या आज्या, या आज्या कुठे आहेत सगळे जणी? हे बघ इकडे आजी, बघ, हे बघ पणजी आजी, हे बघ इकडे माऊ आहेत सगळ्या, दीदी, माऊ, आज्या.
हे हे हे. ए काका काकी आजी बाबा. केक होता.
हा केक होता.
हा तो केक होता. हा बघा इथे दिसतो, हा केक होता.
हा हा हा.
ही फुलं पण आम्ही लावलेली. ही फुलं आहेत ना ती पण मी लावलेली.
हा.
काय एवढा वेळ गेला तर त्याच्यातच, म्हणजे काय विचारूच नको.
हे बघ हे बघ.
आरू नाहीतर काय.
तोच एक्सायटेड जास्त झाला.
हा धनुष्यबाण पण मी बनवलेला. हा ते व्हिडिओ आहेत, मी दाखवीन नंतर तुम्हाला. जाम टाइम गेलता त्याच्यात. काय नाही हाऊस. आई आहे बघ कोण आला.
ओ.
ए, किती भारी ना.
हा कोण आहे हा बघ.
हे बघ सोनू, हे बघ, ए आरू, किती छान किती छान. कोण आहे?
हे भारी वाटत ना.
हो ना, मस्त वाटतंय. हा पाळणा माझ्या मैत्रिणीकडून आणला होता, तिने तिच्या बाळासाठी बनवला. मी तिला बोलले दे मला, मस्त घट्ट होता पाळणा, एकदम स्ट्रॉंग.
हा.
आणि हे हे बघ किती सुंदर. हे बघ बाबू कोण आहे, हे बघ, हे बघ कोणाच्या हात आहे हा. हे हा फोटो कुठे आहे रे?
आहे आहे.
हाय पहिला माझ्या नजरेपासून कसं काय लपला तो. बाबू हे बघ छान छान. थांब थांब थांब. हे बघ आतू, बघ हे बघ आतू, हे बघ आतू.
हा बघ कसला वाटतोय फोटो.
हा हा, मस्त आलेला तो फोटो.
भारी आलाय.
छान छान. तेव्हा पण त्याला जाम झोप आलेली आणि त्याला जेमतेम जागा ठेवलेला, पण त्याने एकदम चिरचिर नाही केली बारशाच्या दिवशी, पण त्याला झोप जाम आलेली.
ए ए ए.
ए थांब सोन्या ननो. किमान कुठल्या फोटोत रडका तरी नाहीये तो,
नाही, कुठला नाही.
हम्म हम्म.
शांत आहे पण रडका तरी नाहीये किमान.
शांत आहे हा.
जाम झोप आलेली त्याला. मस्त झाला अल्बम. हे काय कसं होतं माहितीये, हे असं, हे इकडून ओढायचं, हे इकडून ओढायचं.
ओढायचं, हा हा.
हा ते हाय अजून. हे असं असं असं.
हम्म हम्म.
अरे अरे
हा फोटो पण छान आला. मस्त वाटतंय.
हा. हे बघ सगळे काका काकी, हे बघ, हे बघ, हे बघ इकडे, हे बघ मामा मामी आजी, हे बघ इकडे काका काकी आजी, तिकडे आजी बाबा.
दो दो.
हे बघ मामा मामी इकडे, हे बघ, हे माऊ आजी आहेत, माऊ आहे, आजी. मस्त ले, छान छान रे. वा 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 वा. हो वा, छान छान, सुंदर छान झालेला आहे अल्बम, सुंदर.
छान.
हे पण मस्त वाटते कवर की ना बाबू, मस्त आहे की नाही? इवलं पाऊल, ए इवलं पाऊल, ए इवलं पाऊल. मामाला बोल thank you.
पाऊल एकदम फुल एक्सायटेड आहे तो.
इवलं पाऊल तर आता केवढं पाऊल झालं ते. पुढच्या महिन्यात बर्थडे आहे, मग ये सांग मामाला, आम्ही बोलवू तेव्हा ये मामा.
पुढच्या महिन्यात.
हो ये ये ये, हो ये.
तुमचे भरपूर प्रश्न असतात की मी अरुला काय देते. बघा, हा डब्बा दिसतोय, ह्याच्यामध्ये काय काय आहे. जसं की हे गहू आणि चणा डाळ सत्तू, त्याच्यानंतर हे नाचणीचं सत्व, त्याच्यानंतर हे राजगीर आणि मखाना, आणि ही तांदूळ मुगडाळची भरडी, आणि हे काय आहे बरं, हे सातूचं पीठ आहे. अजून पण त्यांचे काही प्रॉडक्ट्स आहेत. कोणाचे? राजवीर फूड्स असं त्यांचं नाव आहे. इंस्टाग्रामवर मला यांचं पेज सापडलं होतं. त्यांचं पेजचं नाव आहे parenting tips underscore underscore Marathi. त्यांच्याकडून मी आत्तापर्यंत अरूसाठी भरडी वगैरे मागवलेली आहे. माझ्या आईने पण स्वतः घरी भरडी बनवली होती. कधी कधी मी ती पण देते. ती भरडी पण इकडे आहे, या डब्यात इथे एका बरणीत ठेवलेली आहे. आणि वहिनीच्या आईने, तेजू वहिनीच्या आईने सुद्धा दिलेली आहे भरडी, तर ती पण मी देते. आता ती भरडी कशी बनवले हे आई वगैरे व्हिडिओमध्ये असेल तेव्हा तुम्हाला सांगणं सोपं जाईल. सध्या मी काय करते, थोड्याशा पाण्यामध्ये, आता सपोज मला भरडी बनवायची आहे तर मी आता हीच बनवते. थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्यातला एखाद चमचाभर मी टाकेन आणि उकळी काढीन थोडीशी दोन तीन मिनिटाची. मग त्याच्यामध्ये थोडं सैंधव मीठ आणि आजकाल थोडासा गूळ किंवा थोडीशी साखर मी टाकते, कारण फक्त मिठाचा तो खात नाही म्हणून असं मी त्याला देते अगदी आधीपासून. तर तुम्ही हेही विचारत होतात की कधीपासून मी अरुला वरचं अन्न द्यायला लागले. तर बघा, तो चार महिन्याचा झाला ना तेव्हा मी त्याला वरचं थोडं थोडं द्याय-, द्यायला लागले सेमी सॉलिड फूड्स. भरडीपासूनच सुरुवात केली, पण तेव्हा भरडी एकदम अशी पातळसर असायची. आता ती जाडसर असते, कारण आता त्याला दात आलेले आहेत, तो लिटरली चावू शकतो. आता मी त्याला मऊ डाळ भात पण देते. तूर डाळ अजून तेवढी देत नाही मी, रेअरली कधी दिली तर. पण मूग डाळ आणि तांदूळ ह्याची अशी एकदम ओलसर मऊ मऊ खिचडी, ती पण मॅश करून, अ, त्याला मी देते किंवा मिक्सरला लावून देते. सफरचंद वगैरे ते तर फ्रूट्स ते तर सगळं झालंच त्याच्यासाठी. आता अरू इनफ मोठा झाला आहे तर ते मी त्याला बिंदास देते. अजून पण मी त्याला असे काप काप भरवत नाही, भरवले तर हातावर चुरून मगच भरवते, एकदम पातळ स्लायसेस असतील केलेल्या तर, अदरवाईज प्युरी करूनच देते. सफरचंद असेल किंवा पेर असेल, अजूनही मी वाफवते पहिला आणि मगच त्याला देते, कारण की त्याने त्याची थोडी गोडी वाढते ना, तर ते तो पटकन आवडीने खातो, म्हणून अजूनही मी वाफवूनच देते. आता काय राहिलं, रताळं उकडवून देते मी त्याला, हे पण देते, पपया तर देतेच. त्याच्यानंतर पंपकिन म्हणजे आपला भोपळा जो असतो तो पण छोटे छोटे पीसेस करून पातळ पातळ स्लायसेस करून वाफवून त्याची प्युरी करून त्याच्यात थोडंसं मीठ वगैरे टाकून मग ते मी त्याला देते, ते तो खातो. घावण, दुधामध्ये घावण किंवा चहामध्ये, चहामध्ये कमी पण दुधामध्ये घावण टाकून गरम गरम घावण असा पातळ पातळसा चपाती आता तो खायला लागलेला आहे, थोडे थोडेसे तुकडे असे भिजवून भिजवून दुधामध्ये वगैरे.
असं मी त्याला सगळं आता हळूहळू सुरू केलेलं आहे. आणि बाकी पापड वगैरे पण चुरून चुरून तो तोही खातो. पापड म्हणजे दाताला रुपेल असा पापड नाही, फेणी जी असते ना आपली अशी एकदम चुरा होतो जिचा हातावर कुस्करली तर तसं वाला सुद्धा तो खातो. म्हणजे आता मी बेसिकली सगळं त्याला थोडा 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 द्यायला सुरुवात केलेली आहे. बाकी कलिंगड आणि जे फ्रूट्स तुम्ही द्याल ते तो खातो, त्याचं काही टेन्शन नाही आहे. तर हे मी कोणाकडून घेते, पॅरेंटिंग टिप्स अंडरस्कोअर marathi हे त्यांचं इंस्टाग्राम पेज आहे, त्यांच्याकडून मी घेते. आणि तुम्ही बोलाल की असं मी रेडीमेड देते का अरुला, तर येस, त्यांचं संपूर्णतः घरी बनवलेलं असतं आणि खूप छान आहे. अरू आवडीने खातो, त्याच्यामुळे मी देते. म्हणजे मला त्यांच्या क्वालिटीमध्ये कुठला कॉम्प्रोमाइज केलेला वाटत नाही, चांगलेच असतात प्रॉडक्ट्स म्हणून मी घेते. हे कुठलाही स्पॉन्सरशिप नाही आहे. तुम्ही विचारतात कधी, आधी पण सांगितलेलं आहे, मी दोन वेळा सांगितलं, हे आज मी तिसऱ्यांदा सांगते, त्यांच्याकडून मी घेते. फॉर्म्युला मिल्क त्याला हार्डली पंधरा दिवस वगैरे दिला असेल, पण गाईचं दूध मी त्याला तिसरा महिना दुसरं दोन अडीच महिन्यांनीच त्याला मी गाईचं दूध द्यायला लागले. पहिले पहिले थोडं पाणी टाकून द्यायचे, नंतर नंतर तसंच द्यायला लागले. त्याला ते पचायला पचायचं, त्याला काय उलटी वगैरे व्हायची नाही, त्याच्यामुळे मी तसंच द्यायला लागले. त्याला ते अजूनही पचतं. ही बघा, ही ती कन्सिस्टन्सी आहे. असं मी अरुला भरवते. कधी कधी ह्याच्यापेक्षा पण ठीक असतं. आता मी सध्या पाणी थोडं जास्त पडलं माझ्याकडून, पण ह्याच्यापेक्षा पण ठीक असतं. अशा कन्सिस्टन्सीची भरडी आपली तयार आहे, ती मी आता अरुला देते. अरू इकडे खेळतोय, त्याला खाली ठेवलं. संध्याकाळचे पावणे सात वाजले, त्याच्यामुळे आमच्या गाईचं आणि म्हशीचं पण दूध निघालेलं आहे. तर kumar गोठ्यामधून दुधाच्या बालद्या आणायला गेलाय, आई पप्पा बाहेर गेले जरा. काही दिवसांपूर्वी मी एक ब्लॉग अपलोड केला होता ज्याच्यामध्ये सेम ह्याच खुर्चीमध्ये अरू बसला होता, पण ओट्यावर. तर खूप जणांनी काळजीपोटी कमेंट केली होती की त्याला ओट्यावर नको बसवू. सगळ्यात पहिले तर धन्यवाद की तुम्ही आपलं समजून कमेंट केली. Thank you so much. I know की त्याला एवढ्या छोट्या बाळाला गॅसजवळ नाही ठेवलं पाहिजे, पण तेव्हा घरामध्ये कोणी नव्हतं आणि तो खाली पण राहत नव्हता. कधी कधी मुलं खूप खूप हट्टीपणा करतात, नाही राहत. आणि माझं हे हाताचं ऑपरेशन केलेलं असल्यामुळे एका ठराविक कालावधीनंतर अरुला तसंच होल्ड करणं माझ्याच्यानी नाही शक्य होत, हात माझा दुखायला लागतो. म्हणून मी काय केलं, ही जी खुर्ची आहे ती तिथे ओट्यावर गॅसच्या बाजूला ठेवली आणि त्याच्यावर ह्याला बसवलं. प्लस या खुर्चीला इथे हा बेल्ट आहे, हा बेल्ट तेव्हा सुद्धा लावलेला होता, पण तो व्हिडिओमध्ये नाही दिसला, बेल्ट लावलेला पण नाही दिसला आणि बेल्ट पण नाही दिसला. त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की तो पडेल एवढ्या उंचीवरून वगैरे, तर नाही, हा बेल्ट आहे या खुर्चीला, त्याच्यामुळे तो पडणार नाही. ही लवलॅबची फिडिंग चेअर आहे, त्याला हा बेल्ट असतो, हा तेव्हाही लावला होता. त्याला ओट्यावर ठेवण्याची वेळ सारखी येत नाही, कारण की घरी कोणी ना कोणी असतं त्याला घेणारं. पण त्या दिवशी तशी वेळ आली होती, तो खाली राहत नव्हता. मी भरपूर वेळ त्याला असा हातावर घेऊन होते, पण तसंही तो राहत नव्हता, चिरचिर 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 करत होता. आणि मला काही करून त्याच्याचसाठी भरडी वगैरे बनव बनवणं भाग होतं. आणि तेव्हा तो असा टेकून पण नाही बसायचा, म्हणजे मांडी घालून बसायला शिकला नव्हता तो, असा पडायचा, त्याचा तोल जायचा. त्याच्यामुळे मी त्याला खुर्चीत बसवलं होतं. खुर्ची मी अशी लादीवर ठेवून बघितली होती, पण तो सारखा असा दोन हात वरती करून मला घे मला घे करून रडत होता. मग त्याच्यापेक्षा मी त्याला वरती ठेवलं, तो शांत तरी बसला.
कधी कधी लहान मुलांच्या पुढे, त्यांच्या टँट्रम्स पुढे आपलं काही चालत नाही.